नमस्कार, मी संदीप बोराडे, शिरोली बुद्रुक या छोट्याशा गावात राहतो. माझा व्यवसाय शेती आहे. जुन्नर तालुक्यातील शिरोली बुद्रुक हे छोटंसं खेडेगाव आहे. त्या खेडेगावात मी राहतो. मागील 5 महिन्यापूर्वी मी आपला WealthBoost magic indicator घेतलेला आहे. मागील 4 महिन्यात छोटे मोठे ट्रेड मी त्यात करत होतो. मागच्या 8 दिवसापूर्वी सरांनी दिलेला bank nifty चा 46,000चा PE हा पोझिशनल कॉल हिरो अँड झिरो तो मी घेतला आहे. 391-92 रुपये सरासरी त्याची प्राईज मला पडली होती. आत्ता सध्या तो 360 ते 1160 ते 70 रुपयाच्या आसपास ट्रेड होत आहे. लाईव्ह तुम्हाला दिसत आहे. आजचा माझा प्रॉफिट सरासरी जवळपास 28,400 ते 500 रुपयापर्यंत आहे. या इंडिकेटरमुळे मला खूप असा फायदा झालेला आहे. त्यामुळे अमर सर आणि त्यांच्या संपूर्ण टीमला मी अंतःकरणपूर्वक धन्यवाद देतो.